आयुषाराम जीवन जगण्यासाठी महिलांच्या गळ्यातील सोन्याचे दागिने हातोहात लांबवणाऱ्या पुण्यातील सॉफ्टवेअर महिलेच्या पतीसह दोघांना राजारामपुरी पोलिसांनी अटक केली आहे संशयित आरोपी मयूर रमेश जाधव वयवर्ष पंचवीस त्याचा साथीदार योगेश भानुदास पिसाळ वयवर्ष सत्तावीस दोघे राहणार बाऊची तालुका वाळवा जिल्हा सांगली अशी त्यांची नावं आहेत त्यांच्या ताब्यातून दोन दुचाकी मोबाईल सोन्याचे दागिने असे सुमारे दोन लाख हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे सांगली जिल्ह्यात आणखी काही गुन्हे गेले आहेत का याबाबत चौकशी सुरू आहे अशी माहिती पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण यांनी पत्रकार परिषदेत दिली राजारामपुरी पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये दहा नोव्हेंबर रोजी स्वाती बळवंत कुलकर्णी वयवर्ष ब्याऐंशी राहणार माळी कॉलनी टाकाळा राजारामपुरी या दुपारी चारच्या सुमारास बाहेर फिरावयाला गेला असता त्यांच्या गळ्यातील सोन्याचे गंटन दुचाकीवरून आलेल्या अज्ञात दोन चोरट्यांनी हिसडा मारून लंपास केलं होतं या प्रकरणी राजारामपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता या घटनेनंतर पुन्हा शाहूपुरी पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये प्रमोदिनी प्रतापराव हवलदार वयवर्ष अष्ट्याहत्तर राहणार रुईकर कॉलनी कोल्हापूर यांच्या गळ्यातील सोन्याची चेन लंपास केली होती तर दुचाकी शिकत असलेल्या महिलेच्या गळ्यातील गंटन हिसडा मारून लंपास करण्याचा प्रयत्न केला होता या तिन्ही घटनांच्या पार्श्वभूमीवर राजारामपुरी पोलीस तपास करीत असताना कॉन्स्टेबल संदीप सावंत यांना खबऱ्यांकडून संशयित आरोपी मयूर जाधव हो, आणि योगेश पिसाळ यांची माहिती मिळाली त्यांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्यांची कबुली दिली यावेळी पत्रकारांना माहिती देताना पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण यांनी सांगितलं राजारामपुरी पोलीस ठाण्यात दिनांक दहा रोजी स्वाती कुलकर्णी या साधारण ब्याऐंशी वर्षाच्या महिला परिसरात फिरत होत्या त्यावेळेला अज्ञात दोन इसम आले आणि त्यांच्या गळ्यातली चेन ओढून मारून चोरून गेली आणि मोटरसायकलवरून पळून गेले तो गुन्हा राजारामपुरी पोलीस ठाणे येथे अज्ञात चोरट्याचे वर्ग दाखल करण्यात आलेला होता त्याच्यानंतर दिनांक अठरा रोजी रुईकर कॉलनी येथे हवालदार या अष्ट्यात्तर वर्षाच्या महिला चालत चाललेल्या असताना पण याच पद्धतीने दोन अज्ञात तरुणांनी मोटरसायकल वर येऊन त्यांची गायातली चेन मोडून गेली पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल होता तसेच या दहा ते अठराच्या दरम्यान तेरा ते चौदा तारखेला शाहूपुरी पोलीस ठाणे हद्दीतच मिरचे हॉटेलच्या इथे एका महिलेच्या गाळ्यात सोन्याचा हार ओढण्याचा प्रयत्न त्यांनी केला होता आरोपीने परंतु तो खोटा असल्यामुळे व प्रयत्न असल्यामुळे त्यांनी शाहपुरी पोलीस ठाणे येथे तक्रार केलेली नव्हती त्याचा तपास आम्ही करत होतो आमच्या सावंत म्हणून आहेत त्यांना माहिती मिळाली की बापची येथे मयूर रमेश कांबळे आणि हे दोन व्यक्ती या सर्व चेन स्नॅपिंग चे गुन्हे केलेले आहेत त्या आधारे आपण तिथं सापा लावला बापची या गावामध्ये अष्टात जिल्ह्याचा आणि त्यांना पण ट्रॅप लावून पकडले त्यांनी सर्व गुन्ह्याची कबुली दिली आहे त्यातील त्यांनी गुन्ह्यात वापरलेल्या दोन गाड्या व राजारामपुरी पोलीस ठाण्याकडे मुद्देमाल सर्व हस्तगत करण्यात आलेले आहे पुढील तपास करते मी यांनी अजून पण केली असण्याची शक्यता नाकारता येत त्या दृष्टीने तपास चालू संशयित आरोपी मयूर जाधव याचे आईवडील शेती करतात त्याचं लग्न झालं असून त्याची पत्नी पुण्यामध्ये एका खाजगी कंपनीत सॉफ्टवेअर इंजिनियर म्हणून काम करते मयूर याला आयुष्याराम जीवन जगण्याची सवय आहे कामधंदा काही न करता चेन स्नॅकर करून तो मौज मस्ती करत असे तो या चोऱ्या करतो याची पुसटशी कल्पना पत्नीसह त्याच्या आईवडिलांना नाही त्याच्या या कृत्याचा धक्काच कुटुंबियांना बसला आहे सांगली परिसरातील एका सराफाला ते चोरीचे दागिने विकून पैसे घेत असल्याचं तपासात पुढं आलं आहे संबंधित सराफ पोलिसांच्या रडारवर असून लवकरच त्याला देखील अटक केली जाईल असं पोलीस निरीक्षक चव्हाण यांनी सांगितलं पत्रकार परिषदेत सहाय्यक पोलीस निरीक्षक रणजित पाटील उपनिरीक्षक सचिन चंदन हवालदार कृष्णा पाटील विशाल शिरगावकर सचिन पाटील सत्यजित सावंत अमोल पाटील सुशांत तळप नितीश बागडी आदी पोलीस ठाण्याचे कर्मचारी उपस्थित होते